औषध घेऊन जाणाऱ्या ट्रकचा टायर फुटला आणि ट्रकची दुसऱ्या एका ट्रकला आणि कारला धडक बसली. त्यानंतर ट्रक महामार्गावरून वीस फूट खोल सेवा रस्त्यावर पलटी झाला. या अपघातामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण तीनही वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. अपघात झाला त्यावेळी सेवा रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती, त्यामुळं अनर्थ टळला. पुणे बेंगलोर महामार्गावर शिरोली एमआयडीसी इथल्या मयूर फाट्यावर आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. टी एन अठ्ठ्याऐंशी ए चौतीस एकोणऐंशी या क्रमांकाच्या ट्रकचा उजव्या बाजूचा पुढील टायर फुटला आणि चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळं ट्रकनं दुसऱ्या एका ट्रकला मागून धडक दिली. त्यानंतर या ट्रकनं एका कारला ठोकरलं आणि तसाच पुढं जाऊन हा ट्रक वीस फूट खोल सेवा रस्त्यावर उलटला. केवळ नशीब बलवत्तर म्हणून ट्रक चालकाचा जीव वाचला. शिवाय सेवा रस्त्यावर नेमकी त्याचवेळी रहदारी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. मुंबईमधून औषध घेऊन हा ट्रक चेन्नईकडे निघाला होता. मात्र सलग प्रवास झाल्यानं ट्रकचा टायर गरम होऊन फुटला आणि हा अपघात झाला. या अपघातात दोन ट्रक आणि कार अशा तीनही वाहनांचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय.